नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज मी तुम्हाला ना दर्याराजाच्या पोटातील मेव्याची ओळख करून देणार आहे. म्हणजे समुद्राच्या वाळूमध्ये खडकाजवळ सापडणारे शिंपले, तर त्याचे आज मी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. चव तर एक नंबर असते आणि त्याला तिसऱ्या असंही म्हटलं जातं. चला तर मग आता आपण ना वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चव तर अप्रतिम असते, तुम्ही एकदा कराल ना तर चव विसरणार नाही. तर मी इथे शिंपल्या आणलेल्या आहेत. शिंपल्या छान अशा नळाखाली धुवून घेतल्या आहेत आणि इथे मी पाणी ठेवलेलं आहे गॅसवरती, त्यामध्ये आपल्याला शिंपल्या छान अशा उकडून घ्यायच्या आहेत. शिंपल्या उकडताना आहे ना असं ना फेस येतो त्याला आणि पांढरा पांढरा बघा रंग पण असा बदलला जातो नाही का. तर त्याची तोंड मोकळी होईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायच्या आहेत शिंपल्या म्हणजेच तिसऱ्या. आता बघा इथे छान उकळी आली आहे आणि आपण ना काढून घेतोय. बघा तुम्ही बघू शकता कशी शिंपल्यांनी तोंड पण उघडलेली आहेत नाही का. तर आता आपण सर्व शिंपल्या एका भांड्यात काढून घेऊया आणि आपण काय करणार आहे, शिंपल्याचा एक भाग आहे ना तो घेणार आहोत आणि एक शिंपली काढून टाकणार आहोत. म्हणजे ज्या शिंपलीमध्ये गर असतो ना ती शिंपली आपण ठेवायची आहे आणि दुसरी शिंपली टाकून द्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्व शिंपल्या साफ करून घेतलेल्या आहेत आणि इथे कढईमध्ये एक पळी मी तेल घेतलं आहे. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. बारीक असा छान कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोड्या दोन हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्हाला नसेल तिखट ज्या खायला आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. इथे आपल्याला जास्त कांदा आणि शिजून नाही घ्यायचं आहे मिरची. त्यानंतर एक चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे आणि मस्त असं ना शिजून घ्यायचा कांदा तेलामध्ये आणि टोमॅटो घालायचे. अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून आपण इथे शिंपल्याचं कालवण करतोय आहे. तर इथे बघा तुम्ही वाटण पण घेऊ शकता, जर तुम्हाला रस्सा वगैरे करायचा असेल तर तुम्ही इथे कांदा खोबऱ्याचं वाटण पण घेऊ शकता, पण मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये इथे रेसिपी करते. छान लागते, चव तर अप्रतिम लागते. आणि इथे आपण काही आपले नेहमीचे रोजचे मसाले घेतलेले आहेत, घरगुती लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, सर्व मसाले असे छान परतून घ्यायचे आणि त्यामध्ये वरून मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही छान असे मसाले परतून झाले का त्यामध्ये आपण साफ करून घेतलेले शिंपले घालायचे आहेत. शिंपल्यांची खरंच चव अप्रतिम लागते, तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला आवडेल. चव तर वेगळीच लागते मस्त. आणि हे जे शिंपले जेव्हा आपण जे, अ, खोलतो ना त्यावेळेला त्यातनं जे रस निघतो ना पांढरा, तो टाकून न देता गाळून तो आपण भाजीमध्येच वापरणार आहोत. खरी टेस्ट त्या पाण्यामध्येच असते. तर बघू शकता तुम्ही इथे छान असं एकजीव करून घ्यायचा. तर सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ. आता आपल्या भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजाने तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. वरून अशी छान भरपूर अशी कोथिंबीर सोडलेली आहे आणि इथे मी अर्धा ग्लास पाणी घालते, कारण आपल्याला पाच मिनिट शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रस्सा हवा असेल ना तर तुम्ही यामध्ये ना पाणी घालू शकता.
तुम्ही सुकं पण करू शकता. आता आपण यावरती झाकण ठेवूया. पाच मिनिट छान अशी उकळी काढून घेऊया. इथे आपले पाच मिनिट झालेले आहे. छान आपली उकळी पण आलेली आहे आणि छान मस्त असं ना शिंपल्याचं कालवण तयार झालेलं आहे. कालवणाचा वास तर घरामध्ये पूर्ण पसरलेला आहे, बघूनच खावंसं वाटतंय ना. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.